नमस्कार, आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. लोकसभा निवडणुकासाठीच्या अधिसूचना पुढच्या काही दिवसात कधीही निघण्याची शक्यता आहे. NDA आणि इंडिया या दोन्ही आघाड्यांमध्ये आपापली ताकद दाखवण्याची, वाढवण्याची आणि परजण्याची पराकाष्ठा सुरू आहे. मोदींनी तर अबकी बार 400 पार असा नारा दिलाय आणि त्यातल्या भाजपच्या 370 पेक्षा जास्त जागा असतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. आता निवडणुकांचे वारे वाहायला लागल्यानंतर साहजिकच देशाचा मूड काय सांगतो याची उत्सुकता कुणालाही असेल आणि आता हळूहळू निवडणुकांपूर्वीचे सर्व्हे समोर यायला सुरुवात झाली. या टाइम्स नाव आणि आज तक या दोन वाहिन्यांवर झालेल्या सर्व्हेमध्ये NDAचं पारडं अधिक जड झाल्याची आकडेवारी सुचवते. विशेषतः NDAच्या जागा जवळपास 375 पर्यंत पोहोचत आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर टाइम्स नावच्या सर्व्हेनुसार 39 पर्यंत NDAच्या जागा जातील असा अंदाज हा सर्व्हे वर्तवतोय. याचा अर्थ इंडिया आघाडीला केवळ 9 जागांवर महाराष्ट्रात समाधान मानावं लागणार आहे. तर दुसरीकडे आज तक या वाहिनीचा सर्व्हे आलेला आहे, यामध्ये मात्र महाराष्ट्रात भाजपला 22 तर शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना दोघांनाही मिळून 6 अशा एकूण 28 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या दोन्ही सर्व्हेंचा अर्थ कसा घ्यायचा? पुरेसे जनमत भाजपच्या बाजूने आहे का? निवडणुका जवळ आल्यानंतर काही परिस्थिती बदलेल का? ही आकडेवारी खरी मानायची का? आरक्षण, दुष्काळ, बेरोजगारी यासारखे मुद्दे हे खरंच मॅटर करतील, खरंच या निवडणुकीवरती प्रभाव टाकतील की या प्रश्नांपेक्षा राम मंदिरासारखे मुद्दे जनतेला जास्त अपील करतायत? याचा अर्थ कसा काढायचा? देशातले राजकीय वारे बदलायला सुरुवात झाली आहे का? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि सुरुवातीला आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी टाइम्स नाव या वाहिनीची आकडेवारी आपल्याला नेमकी काय सांगते, आपण त्या आकडेवारीवरती एक नजर टाकूया. टाइम्स नावने संपूर्ण देशाचं जे चित्र त्याबद्दल जे भाकीत केलेलं आहे त्यानुसार NDAला 366 जागा मिळतील, इंडिया आघाडीला 104 जागा मिळतील आणि इतर पक्ष 73 जागा. हा नवीन सर्वे आहे, त्याच्यामुळे वारं नवीन दिशेला वाहत आहे का अशी चर्चा सुरू झालेली आहे. टाइम्स नावच्या सर्वेनुसार महाराष्ट्रातली आकडेवारी जर आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये त्यांनी महायुतीला 39 जागा मिळतील असं भाकीत वर्तवलेलं आहे आणि महाविकास आघाडीला 9 जागांवर समाधान मानावं लागेल असं त्यांचं भाकीत आहे. दुसरीकडे आज तकची आकडेवारी थोडीशी उशिरा आली, त्यामुळे मी तुम्हाला ती आकडेवारी सांगते. आज तकच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र जिथे एकूण 48 जागा आहेत त्यामध्ये भाजपला 22 जागा मिळतील, आणि शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी यांना एकूण 6 जागा मिळतील, म्हणजे 28 जागा इथे NDAला मिळतील. त्याचबरोबर काँग्रेसला 12 जागा मिळायचं त्यांचं भाकीत आहे आणि उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांना 14 जागा मिळतील असं त्यांचं भाकीत आहे. आता दोन्ही सर्वे तसे बघितले तर याच्यामध्ये NDAची जरी सरशी दिसत असली तरी त्यामध्ये 10 जागांचं अंतर आहे. त्यामुळे या सगळ्याचा अर्थ काय लावायचा हे आपण बघणार आहोत आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत NDAचं प्रतिनिधित्व करण्यासाठी शिंदे गटाचे नेते किरण पावसकर आणि काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत आहेत आणि पुढारी न्यूजचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी सुद्धा माझ्यासोबत या संपूर्ण विषयाचं विश्लेषण करतील. मी सुरुवातीलाच डॉक्टर राजू वाघमारे यांच्याकडे जाणार आहे. डॉक्टर राजू वाघमारे, कसा अर्थ काढायचा या दोन्ही आकडेवारींचा? आणखीही सर्वे येतील, कदाचित परिस्थिती बदलेल, पण आता सुरुवातीला हे जे समोर आलंय.
राज्यांची प्रतिनिधित्व 20 552.
काय नम्रताजी, हे असे सर्वे जे आहेत ही जुनी टॅक्टिस आहे BJPची की ज्यावेळी निवडणुका येतात तेव्हा सुरुवातीलाच भाकीत करायचं की आम्हाला एवढ्या जागा मिळतील आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या खास गोदी मीडियातले जे चॅनल आहेत ते चॅनल अशा प्रकारचे सर्वे घेऊन येणार आणि मग ते त्याचं प्रिपरेशन करणार, लोकांची मानसिकता त्या बाजूनी तयार करणार. त्याच्यामुळे अशा सर्वेंवर बोलण्यापेक्षा मला तर असं वाटेल की एकूण जागा ज्या आहेत आपल्या लोकसभेच्या त्या 532 आहेत मला वाटतं, तर त्या सगळ्या जागा त्यांनी सांगायच्या की त्या सगळ्या जागा BJP आणि मित्रपक्षाला मिळतील. कशाला उगाच ते नाटक करायचं की NDA इंडियाला एवढे मिळतील, बाकीच्यांना तेवढे मिळतील, कारण हे प्रिपरेशन आहे, लोकांची मानसिकता तयार करण्यासाठी केलेला हा खेळ आहे. त्याच्यामुळे या सर्वेंच्या बाबतीत बोलणार काय, कारण वास्तव वेगळं आहे नम्रताजी.
बर,
तुम्ही ट्रेनमध्ये जा, रिक्षामध्ये जा, तुम्ही पानपट्टीच्या दुकानावर उभे राहा, तुम्ही नोकरीला जा, सगळीकडे लोक कंप्लीट पूर्णपणे दुःखी आणि असंतुष्ट आहेत लोक.
वास्तव वेगळं कसं म्हणायचं हो? तुम्ही आता जी जी ठिकाणं सांगितली डॉक्टर राजू वाघमारे, त्या त्या ठिकाणी जाऊनच केलेला हा सर्वे आहे. ट्रेनमध्ये, बसमध्ये, पानपट्टीवरती, दुकानांमध्ये, अशाच ठिकाणी जाऊन केलेला हा सर्वे आहे.
मी सांगितलं ना नम्रताजी, मी सांगितलं की आता टाइम्स नाववर तर काँग्रेस आम्ही प्रवक्ते पण जात नाहीये, अशा प्रकारचा टाइम्स नावचा इतिहास आहे.
बर.
आता त्या टाइम्स नाव बद्दल आणि आज तक बद्दल आम्ही काय बोलणार? जो टाइम्स नाव एकदाही न्याय यात्रा दाखवत नाही, कारण एकदाही तो भारत जोडो त्यांनी दाखवलं नाही, ते सगळे विरोधातच बोलतात.
हम्म हम्म
आता त्यांच्या सर्वे बद्दल आम्ही काय बोलणार?
ते जे बोलतायत की आम्ही सर्वे केला, तो एअर कंडिशन केबिनमध्ये बसून मांडलेली आकडेवारी आहे की ज्या आकडेवारीतून लोकांची मानसिकता तयार करायची आणि लोकांना असा विचार करायला भाग पाडायचं, म्हणजे बॉर्डरवरचे जे लोक आहेत की ज्यांनी मतं बनवलेली नाहीत ते काय म्हणतील की चला आता हे लोक जिंकतायत, ह्यांना मतं देऊया.
बर बर
हा सगळा खेळ आहे आणि त्याच्यासाठी हा प्रकार भाजप आणि त्यांच्या मित्र चॅनलनी, गोदी मीडियाने हा सुरू केलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आपण किरण पावसकरांकडे जाऊया. किरण पावसकर, तुम्ही कसं बघताय आकडेवारीकडे?
डॉक्टर राजू वाघमारे जे म्हणाले हे सत्य आहे. मानसिकता ही तयार केली जाते.
लॉक कर, तिला बोलो ना,
मानसिकता तयार होत असेल तर का वाईट नाही आहे, पण मानसिकता जेव्हा आपण वोटरशी तयार करतो तेव्हा याच्यापूर्वी झालेली कामं पण बघण्या एवढे सुज्ञ सध्या नागरिक आहेत.
नीचे वाले को बोल बंद कर का.
मी फक्त देशाच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर लोकही विसरलेले नाही आहेत की 370 कलम हा एक मुद्दा जो समोर आला होता तो यापूर्वी कोणीच करू शकला नाही, केलेला आहे. बरं, ते झाल्यामुळे काय फायदा झाला हा लोकांना कळतोय, त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. याला मानसिकता तयार करणं म्हणत नाही, यापूर्वी केलेली कामं. देशभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर जे दिलं गेलं आहे हे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे अगदी हिमाचलला पण झाले असतील रोड, लडाखला पण व्यवस्था केली असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण चालू असेल, आमच्या इकडे गोव्यासाठी चालू असेल. म्हणजे हे जे काय इन्फ्रास्ट्रक्चरची कामं एवढ्या मागच्या 10 वर्षात जी कामं केली आहेत ती लोकं लवकर विसरणार आहेत का? ही पण मानसिकताच तयार झालेली आहे. राम मंदिरचा इश्यू ह्याच्यासाठी सर्वच लोकांनी, म्हणजे महाराष्ट्रातल्या नेत्यांनी तर अगदी विचारत होते की मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे. आता तारीख पण झाली, मंदिर पण झालं, म्हणजे 500 वर्ष झालं नाही ते काम करण्यात आलं. तर ही मानसिकता खरोखर तयार झालेली आहे. आता फक्त या फिगर आणि फॅक्ट ज्या येत आहेत की कोणाला किती जागा मिळतील हे मला वाटतं सांगण्याची किंवा अगदी शेवटच्या दिवशी लोकसभेचा निकाल लागेपर्यंत जनतेच्या मनामध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की यामध्ये जास्तीत जास्त जागा येतील.
बर ठीक आहे.
कदाचित जे आपण फिगर देतात त्याही कितीतरी पटीने जास्त असतील असा माझा अंदाज आहे.
बर, अगदी तुम्ही जसं म्हणताय तसं येणारा काळ हे ठरवेल.
आणि दुसरा एक भाग राहतोय,
प्रसन्नकडे जाऊया. मी पुन्हा येते आपल्याकडे. किरण पावसकर पुन्हा येते आपल्याकडे. प्रसन्नकडे जाऊया. प्रसन्न, राजू वाघमारे जसं म्हणतायत तसं देशामध्ये जनमत बनवायचा हा प्रयत्न आहे असं ते म्हणतायत. खरंच जनमत अशा सर्वेनी बनवू शकतं का? नंबर 1. दुसरा प्रश्न, जितके मुद्दे कदाचित भाजपच्या फायद्याचे दिसतील तितकेच मुद्दे भाजपला त्रास देणारे सुद्धा आहेत आज देशभरामध्ये. म्हटल्यानंतर आगामी काळामध्ये, म्हणजे आता तर नोटिफिकेशन पण निघाले नाहीयेत, मात्र पुढच्या काळामध्ये जनमत बदलू शकतं का?
नम्रता, दोन प्रकारे या आकडेवारीकडे बघावं लागेल. एक तर हे सर्व्हे आत्ता आलेले आहेत आणि साधारणपणे या बाबतीत अगदी पॉप्युलरली असं म्हटलं जातं की निवडणुका शेवटच्या आठवड्यात, त्यातही शेवटच्या 48 तासात, मतदानाच्या 48 तासामध्ये अनेक गोष्टी येऊ शकतात.
मला वरती घेतलं पाहिजे. नाही, माझं डोकं.
कुणीतरी काहीतरी विधान करतं, काहीतरी नवीन घडतं, कुठे काहीतरी बिनसतं आणि या सगळ्यातून एक पूर्ण लाट बनू शकते.
हो.
होत्याचं नव्हतं होऊ शकतं किंवा लाट बनू शकते. म्हणजे ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तर भाजप आहे. मौत का सौदागर म्हटल्यानंतर भाजपला फायदा झाला. मणिशंकर अय्यर यांचा नीच आदमी आहे असं म्हटल्याचा भाजपला फायदा झाला. एक वाक्य आणि काँग्रेसला मोठा फटका बसला होता. हे जर का आपण लक्षात घेतलं तर ऑलमोस्ट जवळपास 2-2.5 महिने आपण आधी जर का हे अंदाज बांधत असो तर या सर्वेंना इतकं प्रचंड सिरियसली घेऊ नये, म्हणजे जे आकडे ते दाखवत आहेत प्रचंड, त्या घेऊ नये. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण आकडेवारीकडे येऊयात. हे आकडे सुद्धा जर का बघितले आणि आपण आता 5 राज्यांसाठी पैकी त्यातलं ईशान्येतलं राज्य जर का सोडलं तर आपण 4 राज्यांमध्ये पुढारी न्यूजच्या मार्फत आपण गेलो होतो आणि कव्हरेजसाठी गेलो होतो.
हो.
भाजपच्या दृष्टीने सकारात्मक वातावरण आहे का? आहे. लोकांना त्याचे काही विविध प्रकारचे फायदे, म्हणजे अगदी अयोध्येमध्ये बदललेली अयोध्या बघितली, चांगले झालेले रस्ते बघितले, या सगळ्याचे फायदे मिळतील का? विधानसभेमध्ये छत्तीसगडमध्ये सत्तांतर होईल कोणाला वाटलं नव्हतं. लोक तर मध्य प्रदेश, राजस्थानबद्दल म्हणत होते, छत्तीसगडमध्ये सुद्धा झालेलं आहे. या सगळ्याचा फायदा मिळेल का? फायदा मिळेल. पण 350 किंवा 375 किंवा 400 पार वगैरे आकडा म्हणतात. आपण ह्याच्या मागचं मानसिकता लक्षात घेतली पाहिजे. हा विक्रम मोडायचा आहे राजीव गांधींचा. भारताच्या इतिहासामध्ये जो सगळ्यात मोठा विक्रम जागांचा राजीव गांधींनी केला होता तो भाजपला मोडणे आणि ते कोणाचे ध्येय असणं अगदी स्वाभाविक आहे. पण तशी स्थिती होण्यासाठी जी प्रचंड लाट लागते, जी राजीव गांधींना त्याचा राजकीयदृष्ट्या फायदा मिळाला होता, तशी प्रचंड लाट आहे का याबद्दल मी थोडा थोडा स्केप्टिकल आहे.
हो.
मला दिसते ते असं, म्हणजे साधारण अगदी सांगायचं आणि या घडीपुरता सांगायचं झालं तर भाजप 300च्या मार्क्सच्या दिशेने जरूर मजबूत प्रयत्न करते. एक मला 2 महिने आधी 5 राज्यांच्या निवडणुकी आधी विचारलं असतं तर कदाचित हा आकडा जवळपास 270 पर्यंतचा सांगितला असता. 300 पर्यंत आता जाताना दिसू शकतंय भाजप, ज्या प्रकारचं वातावरण आहे. पण पुन्हा ह्याच्यामध्ये हे उघडपणे आपण गृहीत धरतो की उत्तरेतल्या 175 ते 200 225 जागा याच्यातला अगदी आपण फुल टॉस दिला भाजपला तरी सुद्धा तो आकडा 270च्या पुढे वेगानं जाईल.
हो.
पण 350 जाणं याचा अर्थ तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ड्रास्टिक चेंज झाला बघावा लागेल तुम्हाला.
हो. हो.
बिहारमध्ये आपण गृहीत धरतो की नितीश कुमारांचा बेस तसाच राहणार आहे. आपण हेही गृहीत धरतोय की राजस्थान वगैरे म्हणजे सगळं अगदी भाजपच्या समोर त्यांनी गुडघेच टेकलेले, त्यांनी आता काँग्रेसचा काही बट्ट्याबोळ झालेला, सुपडा साफ झालेला, मध्य प्रदेशमध्ये काही उरलेलं नाहीये, अशी स्थिती नाहीये. आपण मतदानाची टक्केवारी सुद्धा घेतली नम्रता तर मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, अशी स्थिती नाहीये, थोडाफार फरक झाला असेल.
हो. हो.
हे आकडेवारी पाहता सकारात्मक वातावरण नक्कीच आहे भाजपसाठी. 350 375 पार आत्ता मला नाही म्हणता येते.
बर, राजू वाघमारेंकडे जाऊया. राजू वाघमारेजी, प्रसन्नने जसा अनालिसिस केला की भाजपसाठी वातावरण चांगलं आहे का, तर ते दिसतंय, कारण ग्रासरूट लेवलला प्रसन्न फिरलेला सुद्धा आहे.
मात्र या सगळ्यामध्ये अनेक मुद्दे असे आहेत. अगदी महाराष्ट्राचा विचार जर आपण केला तर आरक्षणाच्या बाबतीत संभ्रमाचं वातावरण आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये, दुष्काळाचा एक खूप मोठा मुद्दा आहे, तर बेरोजगारीचा मुद्दा आहे, आपल्याकडे परीक्षा घोटाळ्यांचे मुद्दे आहेत. हे मुद्दे कुठेतरी NDAला एवढे का त्रास देत नाहीयेत? संपूर्णपणे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडी आपण महाराष्ट्रासाठी बोलताना म्हणूया, त्यांच्या पारड्यात संपूर्ण जनमत का जाताना दिसत नाही एवढे मोठे मुद्दे असून सुद्धा?
नाही नम्रता, एक गोष्ट लक्षात घे की महाराष्ट्रात तर 48 पैकी 40 जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळतील याच्यात तिळमात्रही शंका नाही आहे. एवढं महाराष्ट्रातलं वातावरण पूर्णपणे भाजप आणि NDAच्या विरोधातलं वातावरण आहे. महाराष्ट्रातली बेरोजगारी शिगेला पोचलेली आहे. MPSCचे विद्यार्थी कमीत कमी 15 वेळा तरी रस्त्यावर आले असतील. परीक्षेचा घोटाळा आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, आता सोयाबीन इतर पूर्ण पिकांचे भाव नाही आहेत, सगळे शेतकरी हवादिल झालेले आहेत, महिलांचा प्रॉब्लेम पूर्णपणे सगळीकडे चालू आहे, उद्योगधंदे बंद आहेत. महाराष्ट्रातली स्थिती इतकी बद से बदतर झालेली आहे. आता जर ज्या पोलिसांवर विश्वास ठेवायचा त्या पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः भाजपचे आमदार एका व्यक्तीला गोळ्या घालतायत, म्हणजे भाजपची काय प्रतिमा सामान्य लोकांमध्ये आली आहे.
हम्म
लोक म्हणतायत की भाजपवाल्यांना माज आलाय, भाजपवाल्यांना सत्तेची गुर्मी आली आहे, यांना धडा शिकवायला पाहिजे. आता अशा पद्धतीच्या ज्यावेळी वाक्यता संपूर्ण महाराष्ट्रात ऐकायला मिळत आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर आपण जे बोलतो ते महाविकास आघाडीच्या आणि त्याच्या आधीच्या काळात ज्या योजना झाल्या, ज्याची सुरुवात झाली, त्याचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi आणि देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब करतायत.
हम्म हम्म हम्म
ते काय इकडे ह्या 4 वर्षात आणि 2 वर्षात झालेलं नाही.
हम्म
त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये या महायुतीबद्दल पूर्णपणे तिरस्काराची आणि पराकोटीच्या असंतोषाची भावना आहे.
हम्म
त्याच्यामुळे महाराष्ट्रात यांनी आपलं विसरायला पाहिजे. आणि तीच परिस्थिती बिहारमध्ये आहे. नितीश कुमारांमुळे बिहारचा संपूर्ण लोक हे नितीश कुमारांवर नाराज आहेत, कारण अशा प्रकारे इतक्या वेळेला पलटी मारून लोकांना तुम्ही मूर्ख ठरवताय, लोक तुमच्यावर विश्वास कसा ठेवतील? आज बिहारची परिस्थिती वेगळी आहे. त्याच्यामुळे आपण जे धरून चाललेलो आहे की अशा पद्धतीच्या गोष्टी सगळीकडे होतील. इव्हन तुम्ही काऊ बेल्ट जो बोलताय त्या काऊ बेल्टमध्ये असं काही झालेलं नाही की काँग्रेसला 10-15 आमदार निवडून आलेत, राजस्थानमध्ये 15-20 आमदारच निवडून आलेत आणि उत्तर प्रदेशमध्ये अजिबात काही परिस्थिती नाही, अशी परिस्थिती नाही आहे ना.
हम्म
त्याच्यामुळे 100% यांच्या लोकसभेच्या सीट काऊ बेल्टमध्ये पण येणार नाही. त्याच्यामुळे दक्षिणेत मिळण्याचा काही प्रश्नच येत नाही. तेलंगणा गेलं, त्याच्यानंतर कर्नाटक गेलेलं आहे. आणि याच्या अगोदरचा पण तुम्ही विचार करा की ज्यावेळी काँग्रेसला ही राज्य मिळाली होती त्यावेळी लोकसभेमध्ये भाजपला त्याचा फायदा झाला होता.
नाही, पण राजू वाघमारे, आता मी थेट प्रश्नावरती येते.
आता भाजपला ती राज्य मिळालीत का नाही तुम्ही असं म्हणत की त्याचा फायदा काँग्रेसला होईल?
तुम्ही म्हणताय एवढं सगळं काँग्रेसच्या बाजूने, एवढं काँग्रेसच्या बाजूने आहे, पश्चिम बंगालचं काय करणार तुम्ही? ममता बॅनर्जींनी फारकत घेतली तुमच्यापासनं, दिल्ली पंजाबचं काय करणार तुम्ही? आप तुमच्यापासनं वेगळं लढायचं म्हणताय.
नाही, घेऊ द्या ना. नाही नाही, नम्रताजी, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी जरी फारकत घेतली तरी आम्ही शेवटी ममता बॅनर्जी बरोबर आम्ही काही वितुष्ट घेतलेलं नाही. हे त्यांनी ठरवलेली गोष्ट आहे की त्यांना एकटं लढायचंय. मग त्याच्यामध्ये आमच्याकडे पुष्कळ पर्याय आहेत की आम्ही त्यांच्याबरोबर मिलीजुली लढत लढू किंवा काही सीट त्या ऍडजस्टमेंट करतील. पुष्कळ, कारण सगळ्यांचं ध्येय एक आहे की भाजपला पराभूत करणं. पश्चिम बंगालमध्ये काय आम्ही ममता बॅनर्जीच्या विरोधात उभं राहून भाजपला तिकीट मिळवून देणार आहोत का, सीट मिळवून देणार आहोत का?
बर, ठीक आहे.
तर नाही.
बर,
त्याच्यामुळे एंड ऑफ the day सगळ्यांचं ध्येय एक आहे की भाजपला कोणत्याही परिस्थितीत सत्तेवर न आणणं आणि त्याच्यासाठी देशातली जनता आणि NDA सोडून बाकीचे पक्ष एकत्र काम करतील.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. बर, ठीक आहे. किरण पावसकरजी, तुम्ही प्रसन्नने आत्ता आपल्याला सांगितलेलं आहे की त्याने जी काही ग्रासरूट लेवलवरती आत्ताची परिस्थिती बघितलेली आहे त्यानुसार भाजप जसं स्काय रॉकेटिंग एवढी फिगर सांगितली जाते 400 पार वगैरे, तशी काही जायची शक्यता प्रसन्नचा अनालिसिस आपल्याला सांगतो आणि मी माझ्या चॅनलचा माझा सहकारी आहे, मी त्याचा अनालिसिस आत्ता ग्राह्य धरते. किरण पावसकरजी, कोणत्या मुद्द्यावरनं भाजप एवढी स्काय रॉकेटिंग नंबर्स घेऊ शकतो? आपण फक्त महाराष्ट्रापुरतं बोलूया. 48 पैकी 39 कोणत्या जोरावरती तुम्हाला एवढी मतं मिळतील? मराठा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आरक्षण, ओबीसी समाज संभ्रमात आहे, दुष्काळाचा प्रश्न, परीक्षांचा प्रश्न, सरकार भरती होत नाहीये, कुठल्या मुद्द्यावरनं लोक तुम्हाला मतं देतील?
एक अगदी स्पष्ट एक मुद्दा सांगेन आणि या मुद्द्यामध्ये आपल्याला पण त्याची स्पष्टता येऊन जाईल. विरोधी पक्ष नावाचं जे काय एखादं असतं त्याचं अस्तित्व आहे का? एक विरोधी पक्ष म्हणून जर आज म्हटलं तर काँग्रेसचं अस्तित्व.
तुम्ही अंडर एस्टिमेट करताय महाविकास आघाडीला.
आजचाच दिवस सांगतो, बाबा सिद्दीकीने पण सकाळी माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, आज त्यांनी राजीनामा देऊन मोकळे झालेत. काँग्रेसची परिस्थिती ही इकडची काय आहे ही सत्य जाणून घेण्या, कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी, डिबेटमध्ये राहण्यासाठी, चर्चेमध्ये येण्यासाठी हा वेगळा विषय आहे.
काँग्रेससोबत इतरही अनेक पक्ष आहेत अहो.
कारण डॉक्टर माझे चांगले मित्र आहेत, मी असं म्हणणार नाही, पण फॅक्ट, फिगर आणि फॅक्ट्सवर जर असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व वोटर्सना, जनतेला आम्ही सुशिक्षित सुसंस्कृत म्हणून मानतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केल्यानंतरही Rahul Gandhi त्यांची माफी मागायला तयार नव्हते, तिकडे ह्यांना माफ केलं जाईल असं वाटतं?
आज तुमच्याकडनं काही लोक सोडून चालली आहेत. आज तुमच्याकडे असलेले ज्या म्हणजे काँग्रेसची ताकद कमी असेल पण शरद पवारांची ताकद महाराष्ट्रात जास्त होती हे तर मानायलाच लागेल. पण यापूर्वी आम्ही सगळेच म्हणत होतो की शरद पवार साहेबांनी काँग्रेस खिळखिळी करून टाकली. त्यांनी पहिली काँग्रेस खिळखिळी झाली असेल त्याचं अनालिसिस करून बघा, त्यांचे फिगर फॅक्ट्स घेऊन बघा. ज्यावेळी पृथ्वीराज बाबा जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी हा आरोप एकसारखा होत होता. आज तीच NCP आणि तीच राष्ट्रवादी सर्व आमदारांना घेऊन अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा सरकारमध्ये आली. म्हणजे आज तुम्ही विरोधी पक्ष म्हणून मतं मागायला जायला बरोबर कार्यकर्ते घेऊन जाण्यासाठी आणि लोकप्रतिनिधी घेऊन जाण्यासाठी तरी लोक आहेत का? आपण म्हणू 48 मधले 40 मिळणार, अरे पण 40 मिळण्यासाठी तुम्हाला माणसं तर पाहिजेत पोचायला. आणि हीच जर माणसं नसतील तर कधीतरी आपल्याला हे एक्सेप्ट करावं लागेल. मतदान एक महिन्यामध्ये मतदानाची आता तयारी करायची आहे म्हणून तयारीला लागू नका.
पण म्हणजे तुम्ही असं म्हणताय की समोर विरोधी पक्ष नाही म्हणून तुम्हाला मतं मिळणार, असं नाही कसं म्हणून चालेल? आत्ता शरद पवार आहेत समोर, उद्धव ठाकरे समोर आहेत, काँग्रेसचे नेते समोर
विरोधी पक्ष नाही म्हणून मतं मिळणार असं नाही,
नम्रता मला मला
आहेत, नाही कसं म्हणून चालेल?
स्वतःची बाजू पण मांडावी लागते, त्यासाठी माणसं नाही आहेत. आजही सांगतो की आपली बाजू पक्षाची मांडण्यासाठी काहीतरी तर लागेल. आणि फक्त निवडणुकांपुरती आपण समोर जाणार आहात का? निवडणुकांपुरती आपण जर समोर गेलात तर त्यासाठी 5 वर्ष अगोदर काम पण करावं लागतं.
आत्ता मुद्दा निवडणुकांचाच आहे, आत्ता मुद्दा निवडणुकांचाच आहे, कारण 2 महिन्यामध्ये पहिलं मतदान होईल देशामध्ये, आता अशी वेळ आलेली आहे.
आपण काय काम केलेलं आहे? हो, पण त्याच्यासाठी मला सांगा, लोक एवढं तर लक्षात घेतील की कोविडच्या काळामध्ये पण झालेला भ्रष्टाचार लोक एवढ्या लवकर विसरलेले नाही आहेत. कोविडच्या काळामध्ये ज्यांनी पैसे कमवले, लोक जेव्हा त्रासात होती, लोकांना काम नव्हतं, आजारी होते, मृत झालेले होते, नातेवाईक वारलेले होते, त्यावेळी पण त्यांचा मलिदा जर खाल्ला असेल तर महाराष्ट्रातले लोक विसरणार आहेत का? कोविडच्या काळामध्ये इकॉनॉमी एवढी डाऊन झाली होती आणि आजही प्रत्येकाला माहिती आहे. तुम्ही जर डेड बॉडी बॅग्सचे तुम्ही काय व्यवहार केलात, तुम्हाला लागणारे पीपी किट कितीला विकलेत, त्याच्या कितीतरी घटना अशा आहेत.
तुम्ही कोविडच्या गोष्टी तुम्ही काढलेल्या आहेत, मला वाटतं मला आठवण करून द्यायला हवे. तुमच्यासोबत सुद्धा सरनाईक आलेले आहेत, भावना गवळी आलेले आहेत, अडसूळ आलेले आहेत, बरीच अशी नावं आहेत ज्यांच्यावर तुमच्याच मित्रपक्षांनी बोट दाखवलेले होते, ज्यांची चौकशी आता स्थगित झालेली आहे, बऱ्यापैकी संपलेली आहे असं नाही म्हणत मी, पण थांबलेली आहे चौकशी.
आहेत ना, आहेत आहेत, पण त्यावेळी सरकार चालवणारं कोण होते? हो, पण सरकार चालवणारे कोण होते तेव्हा?
ते सोबत आले ना तुमच्या.
त्यासाठी सरकार कोण चालवत होतं?
नम्रता,
प्रसन्न, मी येते तुझ्याकडे. राजू वाघमारेंची एक थोडक्यात कॉमेंट घेते मी, अगदी थोडक्यात, आणि मग मी तुझ्याकडे येते.
जबाबदारी सरकार म्हणून कधी घेणार आहात ना?
राजू वाघमारेजी थोडक्यात.
नम्रताजी, काय झालंय माहित आहे का की या सगळ्या पक्षांमधले नेते जे आहेत ते नेते वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेले, शिंदे गटामध्ये नेते गेलेत, NCP मध्ये गेलेत. तुम्ही मला सांगा की शिवसेना फोडल्यानंतर भाजपकडे बहुमत होतं, मग भाजपची परिस्थिती एवढी वाईट आली की त्यांच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना NCP फोडावी लागली, कारण कुठेही आम्हाला चान्स घ्यायचा नाही. जर हे एवढे स्ट्रॉंग असते तर NCP ला हात लावायचा प्रश्न नव्हता, यांनी NCP पण फोडली.
राजू वाघमारेजी, याचं वेगळंही भाषांतर होऊ शकतं, ह्याचं वेगळंही भाषांतर होऊ शकतं. महाराष्ट्रात क्लीन स्वीप करण्यासाठी त्या पक्षाने केलेले प्रयत्न आहेत ते.
नाही नाही, माझं ऐकून तर घ्या पूर्ण.
पायाखालची जमीन कशाला सरकायला हवी त्यासाठी?
मला नाही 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 नाही, एक लक्षात घ्या, क्लीन स्वीपसाठी जर तुम्ही म्हणताय की तुमचं काम एवढं चांगलं आहे, तुम्ही एवढ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, लोक तुमच्या पाठीमागे आहेत, हे जर तुम्ही ठरवलेलं आहे तर तुम्हाला एवढं करायची गरज नाही.
बर, ठीक आहे, बर,
अहो, पंतप्रधानांना तुम्ही पूर्णपणे स्वतः पंतप्रधान बोलतायत 2 दिवसापूर्वी आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये अजित पवारांना तुम्ही मांडीवर बसवताय. आता याच्यापेक्षा तुमची वाईट परिस्थिती कुठची ते तर मला सांगा.
अगदी ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. बर, माझी वेळ संपत आली आहे, माझी वेळ संपत आली आहे. डॉक्टर, तुमचा मुद्दा लक्षात आला.
त्याच्यामुळे हे जे म्हणतायत, जनता जी आहे, ऐका, जनता जी आहे ती महाविकास आघाडी बरोबर आहे.
बर, ठीक आहे,
जनता उद्धव ठाकरे, नानाभाऊ पटोले, शरद पवारजी, अशोक चव्हाणजी यांच्या बरोबर जनता आहे आणि आम्ही विरोधी पक्ष आहोत ना.
ठीक आहे, अगदी तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. प्रसन्न, शेवटचं मिनिट आहे, थोडक्यात अनालिसिस या सगळ्याचा.
नम्रता, दोन्ही राजकीय पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या पक्षाच्या साठी बाजू मांडणं अगदी स्वाभाविक आहे, पण दोन्ही बाजूकडनं टोक गाठला जात आहे.
हो,
राजू वाघमारे म्हणतात इतकं गुडी गुडी आणि रोजी चित्र मुळीच नाहीये. तसं असतं तर त्यांना खासदारकीचा संख्या 2019ला किती होती त्याची आपल्याला कल्पना आहे, तसं झालेलं नाहीये.
हो
भाजपकडे याच्या बाबतीत ते जेव्हा सांगतात की अमुक अमुक गोष्टी लोक विसरलेले नाहीयेत, लोक हेही विसरले नाहीत की डिमॉनिटायझेशनच्या नंतर लोकांना रांगा कशा लावाव्या लागल्या.
हो
कोरोनाच्या काळात अचानक जाहीर झालेली जी प्रवास बंदी होती त्याच्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात अडकून राहिले होते, शेकडो किलोमीटर त्यांना चालवावं लागलं, हेही विसरलेले नाहीयेत.
हो, अगदी, हो,
आता सांगायचं झालं तर महात्मा फुले आरोग्य योजना असेल किंवा आरोग्य योजनांसाठीच्या या गोष्टींचे नीट गोष्टींना त्यांना रिअलाइज करता येत नाहीये, ते कार्डाचा नीट वापर होत नाही, याच्या पण तक्रारी आहेत, अशा अनेक आहेत.
हो
महागाई सुद्धा आहे, जरी प्रत्यक्ष बजेटमध्ये म्हणत असल्या निर्मला सीतारामन तरी सुद्धा महागाई सुद्धा लोकांना जाणवते, ती सुद्धा 4 राज्यांमध्ये जाणवली.
हो, खरंय,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण राजकीय लोकांचं राजकारण, राजकीय ज्ञानाला, ॲक्युमेनला कमी लेखायला नको. उत्तर प्रदेशमध्ये कल्पना नसताना बसपाला पूर्ण जागा मिळाली, कल्पना नसताना.
कमी लेखायला नको, खरंय, अगदी अगदी प्रसन्न, हाच जो मुद्दा तू आता सांगितलायस की लोकांच्या राजकीय ज्ञानाला आपण कमी लेखायला नको, कारण लोक या राजकीय नेत्यांना आपल्या समोर जो पर्याय येईल त्याला कुठल्या तराजूत जोखतील याचा नेम नाहीये, कारण ती जनता आहे आणि म्हणूनच आपल्याकडे लोकशाही आहे. या चर्चेसाठी आपल्याला डॉक्टर राजू वाघमारे, किरण पावसकर या सगळ्यांनी वेळ दिला, त्यांचे आभार. प्रसन्नानेही विश्लेषणात मदत केली, त्याचेही आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथे थांबलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.